केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानाच्या विरोधात ठाण्यातील बी केबिन विभागात असणाऱ्या नवतरुण मित्र मंडळाच्या वतीनं रस्त्यावर उतरून जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी अध्यक्ष भानुदास कांबळे, सेक्रेटरी रमेश शेवाळे, खजिनदार दिनेश चिकणे, मंडळाचे बाळकृष्ण सोनावणे, संजय पालवे, नितीन त्रिभुवन, शरद कांबळे, बाळासाहेब जाधव, बी जी मुजमुले, नाना निकम, सुनील कांबळे, विशाल खरे, सचिन अहिरे, आरती खरे, सुषमा शिंदे तसंच इतर पदाधिकारीही या आंदोलनात सहभागी झाले होते.
हे अमित शहा जे एवढ्या उच्च पदावर बसलेले आहेत गृहमंत्रीच्या, त्यांना पहिले भान राहिलं पाहिजे की आपण ज्या पदावर बसल्याने आपण कुणाबद्दल बोलतोय. ज्या बाबासाहेबांमुळे त्यांना त्या संविधान लोकसभेमध्ये त्यांना जागा मिळाली बसण्या बसायला, त्या बाबासाहेबांबद्दल बोलतायत की तुम्ही जर आंबेडकर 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 करत बसले तर तुम्हाला न ते करण्यापेक्षा तुम्ही दे देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळेल. तर आम्हाला ते स्वर्ग नको, ते स्वर्ग तुम्हालाच लक लाभो. आम्ही आंबेडकर आंबेडकर जर म्हणून नरकात जात असेल तर आम्ही कुशल नरकात जाऊ, पण अशा स्वर्गात आम्हाला नको. कारण की जर देवच अस्तित्वात नाहीये तर त्या देवाचं नाव घेऊन काय आम्ही करणार. जर देव तुम्हाला बघायचा असेल तर बाबासाहेबांच्या रूपात बघा, ज्यांनी भा अख्ख्या भारताला संविधान दिलं, अख्खं जग त्यांचं नाव काढतंय. त्या जगाचं जगाबद्दल जग जर बोललं की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव न नका घेऊ, तर त्या अमित शहाला आम्ही सांगू की तुम्ही काय बोलताय, बाबासाहेबांचं नाव नका घेऊ. अरे सोडून द्या, तुम्ही राजीनामा द्या, पहिले राजीनामा राजीनामा द्या.
तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे.
हे बाबा
बीजेपीचे मागे पण बघितलं, बीजेपी मनुवादी सरकार आहे, मनुवादी सरकार आहे.
विजय असो.
यांचे एक एक आमदार संविधानाच्या विरोधात बोलतायत आणि आता हा माणूस असा ब- गरळ ओकतोय. याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, या माणसाचा जाहीर निषेध.
याला राजीनामा द्यायलाच पाहिजे.
अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शहा राजीनामा द्या.
भाजपा सरकार आल्यामुळे संविधानाचा वारंवार अपमान होतोय असं
गेली दहा दहा वर्ष झाले संविधान, जसं भाजपाचं सरकार आले तसे ते संविधानाच्या विरोधातच बोलतायत. संविधान हटवण्याचा मागचं त्यांचं कारण आहे, पण हे संविधान हटवणं एवढं सोपं नाहीये. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलंय ते कोणालाही हटवणं सोपं नाहीये. त्यांनी कितीही प्रयत्न केले ना तरी त्यांना त्यांच्यात जर हिंमत असेल ना, लोकसभेमध्ये त्यांना निवडून जायचं असेल तर ई व्ही एम हटाव, ई व्ही एम पहिले हटाव आणि बॅलेट पेपरवर मतदान घेऊन दाखवा, तर आम्ही मानू तुम्हाला की तुमचं बीजेपीचं सरकार एक हाती आहे आणि बाकीचं सरकार एक हाती आहे.
सरकारकडून मागणी काय आपली?
विजय असो.
सरकारकडनं आम्हाला एकच मागणी आहे, बाबासाहेबांचा अपमान आम्ही सहन करणार नाही आणि जर कोणी याच्या पुढे जर केला तर त्याला आम्ही सोडणार नाही.
आमच्या बापाच्या बद्दल जर कोण बोललं तर आम्ही त्याला सोडणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
अरे जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा. अरे निष्ठा पत्ता.